महापालिका निवडणुकीसंदर्भात शिवसेनेची पुण्यात बैठक. कार्यकर्त्यांचे मनोबल जाणण्यासाठीची ही बैठक असल्याचे खासदार संजय राऊत यांनी सांगितले. पुणे शहरात होत असलेल्या शिवसेनेच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे नेते खासदार संजय राऊत शहरात दाखल झाले. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर बोलताना ते म्हणाले की चिंतन मनन करण्यापेक्षा आता पुढे गेले पाहिजे. गेल्या सत्तर वर्षात अशा निवडणुका पाहिल्या नाहीत. जनतेने आम्हाला मतदान केलं, परंतु ते मतदान आम्हाला मिळालं नाही. ईव्हीएमने सर्वांचे निकाल लावले आहेत. विधानसभेच्या निकालाने सर्वांचेच निकाल लावले आहेत. ज्याच्या हातात ईव्हीएम त्याची लोकशाही अशी परिस्थिती आहे, असे म्हणत खासदार संजय राऊत यांनी पुन्हा महायुतीवर निशाणा साधला. पक्ष बांधणी आणि आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी पुणे दौऱ्यावर आले असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांचे मनोगत जाणण्यासाठीची आजची ही बैठक असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवाव्यात असं कार्यकर्त्यांना वाटतं, कारण या निवडणुकांसाठी अनेक जण इच्छुक आहेत. अनेक जागांवर शिवसेनेची ताकद देखील आहे, परंतु या बाबतीत केवळ चर्चा सुरू आहेत. ज्या प्रकारे लोकसभा विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढलो, त्याच प्रकारे महापालिका निवडणूक देखील एकत्रित लढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचसोबत मुंबई महानगरपालिका हा एक कळीचा मुद्दा आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणं गरजेचं असून त्या ठिकाणची निवडणूक स्वबळावर लढण्याच्या कार्यकर्त्यांच्या इच्छेवर आम्ही नक्की विचार करू. तसेच स्वबळावर लढण्याचा मुद्दा हा सध्या केवळ मुंबई महानगरपालिका पुरताच मर्यादित असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.